आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
सार्वजनिक ग्रंथालयांच्या अनुदानात चाळीस टक्के वाढ करणे, बंद ग्रंथालय सुरू करणे, नवीन मान्यता देणे आणि इतर अडचणीबाबत शासन सकारात्मक असल्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बैठकीत स्पष्ट केले. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्यातील सार्वजनिक ग्रंथालयांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात मंत्रालयातील त्यांच्या दालनात बैठक आयोजित केली होती. आमदार सुधीर गाडगीळ, विधान परिषद आमदार सत्यजित तांबे, औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मागण्यांसंदर्भात बैठक बोलावण्याची मागणी केली होती. महाराष्ट्रात ग्रंथालय चळवळ अनेक वर्षांपासून सुरू असून अकरा हजारपेक्षा जास्त शासन मान्य सार्वजनिक ग्रंथालये अस्तित्वात आहेत. या ग्रंथालयांच्या अनेक वर्षांपासूनच्या मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. बैठकीत आमदार अभिमन्यू पवार, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिवम बेडगे यांनी या मागण्या सादर केल्या. त्यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सहमती दर्शवत लवकरात लवकर त्यासंदर्भात निर्णय घेऊ असे स्पष्ट केले. बैठकीला ग्रंथालय संचालक गोडेवार, माजी सहाय्यक ग्रंथालय संचालक श्याम दांगडे, सिद्धराम मुद्देबिहाळ, बालाजी कांगणे, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, नीलेश क्षीरसागर, सहाय्यक ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, प्रताप सूर्यवंशी, राम मोती पिवळे, महेश सोंजे, संजय ढेरे यांच्यासह ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.